बीडमधील वंजारी समाज गावांनी मराठा समाजातील व्यक्तींकडून कोणतीही वस्तू खरेदी न करण्याचा एक अजब ठराव केला आणि जिल्ह्यातील वातावरण पुन्हा ढवळून निघालं. मराठ्याच्या दुकानात जायचं नाही, गेलात तर 5,000चा दंड असा हा ठराव मुंडेवाडी येथे झालेल्या बैठकीत घेण्यात आला.
जातीवादाचं काही कारण पण नव्हतं. विषय होता आरक्षणाचा, तो भाग वेगळा आहे. एक मागणी ही सरकारकडे ओबीसीची असो किंवा मराठींची असो, त्याच्यात जातीय वाद निर्माण करायचा काही प्रश्नच नव्हता. परंतु आता ही आता सवय असते, एकदा आपल्यावरची वेळ निघून गेली की ते गुरगुर करायचं ही सवय असते, त्याला कोणी काय ना करू शकत नाही. पाठीमागचे विचार बघा, पाठीमागं मराठ्यांनी केलेले कामं बघा, कुठं मराठा ओबीसी वाद आणायची काही गरजच नव्हती. आणि आता जर ते असं करत असले की इकडे कुठं मराठ्याच्या दुकानात जाऊ नका किंवा कुठं मराठ्याच्या रिक्षात बसू नका, कुठं मराठ्याच्या हाटलात जाऊ नका, हे चांगला संदेश नाही maharashtraसाठी. आता याच्यावरती उत्तर मला सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी दिलं पाहिजे, शंभूराजे देसाई साहेबांनी सुद्धा दिलं पाहिजे. आता ते त्यांचं म्हणणं होतं की काय जातीय तेढ निर्माण होतोय बीड जिल्ह्यात, असं होतंय, किंवा अनेक त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले होते. कोणी जातीवाद केला आहे? आम्ही कधी जातीवाद केला? त्याच्यातून संवाद झाला पाहिजे असं सुधीर भाऊंचं म्हणणं होतं, शंभूराजे देसाई साहेबांचं म्हणणं होतं. मग मराठ्यांनी जातीवाद केला कुठं नेमका? आता तुमच्या डोळ्यासमोर आहे कोण जातीवाद करतंय. मराठ्यांनी कधी केला नाही, करणार सुद्धा नाही, आणि मी ती हो बी देणार नाही. बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना आव्हान आहे, शांततेत राहा. आता वेळ निघून गेलेली, त्यामुळे ते असं करणार आहे. शांततेनं बघा, बघूयात किती दिवस अन्याय करतात, होऊ द्यात चुका, नंतर बघूयात. आपण सगळ्यांनी शांत राहायचं म्हणजे राहायचं, आणि मराठा राहणार आहे. मी तो पाठीमागं सुद्धा मराठा शांत राहिलेला आहे. गेली असं लोकसभा होऊन विधानसभेला बघू, आपण कोणाचं नाव घेतलं नाही, त्या टायमाला नाव घेऊ.
पाटील, बीडमध्ये वंजारी विरुद्ध मराठा वाद टोकाला गेलाय, वाद होत आहे, याला कोण जबाबदार आहे समजा?
तेच मी म्हणतोय, वंजाऱ्याचं मराठ्याचं कवा काय झालेलं, कुठं बांध कापले ते एकामेकाचे, काहीच झालेलं नाही. मग आता तुम्हाला जर आता हुकुमशाही करायची असली, आम्ही म्हणतो तेच करा, असं कसं जमत? असं कसं? लोकशाहीनं अधिकार दिला ज्याला त्याला, तुम्हाला मतदान केलं तर चांगले, नाही केलं तर वाईट. ही कोणची लोकशाही चालवताय? हे कोणचं नेतृत्व करताय तुम्ही? देशाचं करताय, एक जण राज्याचं करतोय, एक जण पालकत्व आहे राज्य बीडचं, हे कोणचं विचार चालवताय तुम्ही? आहे तोपर्यंत गोरगरीब जनतेला जवळ धरायचं, पाया पडायचं. आता जातीवादी मराठी असते तर मोजाबरोबर व्यासपीठावर, अरे मराठ्याला बसायला जागा नव्हती, इतके मराठी होते, त्याच्यात 7-8 आमदार मराठ्याचेच नुसते. आता हे त्या बसणाऱ्या मराठ्यांना कळालं पाहिजे की आम्ही काम करून आमच्या जातीवर ही काय वेळ आणली तुम्ही. लाज वाटली पाहिजे त्या मराठ्यांना. आता जे जातीवाद उफाळून यायला लागलाय, आम्ही कुठं जातीवाद केला एक दाखवा.
मी माझ्या संवाद बैठका घेतोय नारायणगडाच्या कार्यक्रमाच्या, सप्त्याला लग्नाला भेटी देतोय, त्याला जातीवाद म्हणताय का? मी कधी ओबीसी मराठा जातीवाद केला आधी? हा, मी नेत्याला नाही सोडत. ग्राउंड लेवलवर मी एखाद्या ओबीसी बांधवाला दुखावल्याला मला एक दाखवा, तुम्ही म्हणतात ते ऐकायला तयार आहे, म्हणताल ते. माझं आव्हान आहे शंभूराजे देसाई साहेबांना आणि सुधीर भाऊ मुनगंटीवारांना, तुम्ही मीडियात प्रेस घेतली याबद्दल की ते कधीच जातीवाद धनुभाऊ आणि पंकजा मुंडे करत नाहीत. आता हे काय, हे काय मला दाखवून द्या दोघांनी पण की मी कधी जातीवाद केला. यांनी पाया तोडायच्या भाषा करायच्या, कोयत्याच्या भाषा करायच्या, मराठ्यांना आरक्षण मिळवून न देण्याच्या भाषा करायच्या. ओबीसी मराठावाद केला कोणी? मी थोडा केला. मी आधी कुणाला दुखवलंय? ते बोलल्याशिवाय मी बोललो नाही. आणि खरं सांगतो मी आज तुम्हाला, कधीच त्या बहीण भावांना मी विरोधक मानलेला नव्हतं, कधीच. त्यांनी विनाकारण विनवलं आम्हाला, तरी मी त्यांना सांगितलं पहिल्या सुरुवातीला, तुम्ही माझ्या नादी लागू नका.